एके दिवशी खूप मागे लागून मुलांनी आईला द्राक्षे बाजारातून आणायला लावली. तेव्हा प्रत्येकाच्या वाटणीला मोजून दोन दोन द्राक्षे आली. तेच आन्सा जेव्हा बाजाराच्या दिवशी घरी यायची तेव्हा मुलांना भरपूर खाऊ घेऊन यायची. मुले ती मनसोक्त खाऊन घ्यायची. कधी आनंद तिच्या घरी गेला तर त्याला पोटभर चवीचे अन्न जेवू घालायची. कधी सिनेमा बघायला तीन आणे त्याला द्यायची. अडचणीला आईला सुद्धा पैसे देऊन मदत करायची. पण हे सगळे खूप दिवस चालले नाही. आन्साचा खोकला वाढला होता. तिला बारीक बारीक ताप येत होता. खाजगी डॉक्टरांकडून आणलेल्या औषधांचा काही परिणाम दिसून येत नव्हता. शेवटी आईने आन्साला गावातल्या सरकारी दवाखान्यात दाखवून आणले तेव्हा तिला इलाजासाठी कोल्हापूरला न्यावे लागेल असे त्यांनी सांगितले. मामाने लगेच आन्साला कोल्हापूरच्या सरकारी दवाखान्यात ऍडमिट केले. तिथे ती पाच सहा महिने होती. आई एक दोनदा जाऊन तिला बघून आली होती, पण मळ्यात कामे असल्यामुळे तिलाही सारखे जाणे जमत नव्हते. अडीच वर्षाच्या बाळूचे हाल हाल होत होते. शेवटी पाच सहा महिन्यांनी पावसाळा सुरू झाल्यावर आन्साला कागलमध्ये परत आणली. तिच्या घरात प्रकाश येत नसल्यामुळे शेटजींच्या बंद असलेल्या गिरणीत तिला ठेवले. ती जागा हवेशीर होती आणि तिथे प्रकाश सुद्धा भरपूर होता. शिवाय तिथूनच जवळ मळ्यात जेवण पोहोचवणाऱ्या बायका राहत होत्या, त्यामुळे त्यांच्याकडून गरम गरम जेवण आणणे मामाला सोयीचे जाणार होते. आन्साला आणल्यावर तिसऱ्याच दिवशी मामा आईकडे येऊन, बाळूचे पण हाल होत आहेत तर आन्साला तुझ्याकडे आणून ठेवतो, तुम्ही बाळूला मळ्यात घेऊन जात जा, मी येऊन जाऊन आन्साकडे लक्ष देतो आणि जो काही खर्च होईल तो सुद्धा मी देतो, असे तो म्हणाला. पण दादाच्या विचित्र स्वभावामुळे आईने मामाला नकार दिला. म्हणाली, घरातले अन्न वाया जाते असे वाटून दादा खूप त्रास देईल, त्यापेक्षा आन्साला गिरणीतच ठेव, मी मला जमेल तसे येऊन जाऊन तिला बघेन. मग मामा म्हणाला, निदान बाळूला तरी सांभाळ, पण आमच्याकडे राहिला तर बाळू पण नाळरोगी होईल, त्यापेक्षा ढोल्यांची तानी त्याच्याकडे चांगले लक्ष देते, तर त्याला तिथेच ठेव, असे ती म्हणाली. मामाला ही गोष्ट लागली. आन्सा पुढे एक दीड महिना गिरणीतच राहिली, पण तिला तिथे करमत नव्हते. दिवसभर मामा कामावर असायचा आणि इथे नुसते झोपून झोपून आणि औषधे खाऊन खाऊन ती कंटाळली होती. आई सुद्धा तिला तिच्या घरी नेत नव्हती. यावरून तिचे आणि आईचे एकदा भांडण सुद्धा झाले होते. मामा मात्र त्याला जमेल तेवढी तिची सेवा करत होता. औषध पाण्याला कितीही खर्च झाला तरी मागे पुढे बघत नव्हता. पण आन्सा मात्र औषधे घ्यायला टाळाटाळ करत होती. त्याचे लक्ष नसताना औषधे थुंकून टाकत होती. मामा तिच्या या वागण्याला कंटाळला होता. आईने सुद्धा आन्साला घरी आणूयात म्हणून भरपूर वेळा दादाला समजवण्याचा प्रयत्न केला होता, पण प्रत्येक वेळेला तिला शिव्या खाव्या लागल्या होत्या. एकदा आन्साची तब्येत खूप बिघडली म्हणून आई आणि आनंद आन्साला बघण्यासाठी गिरणीत आले. तेव्हा मामाचे आणि आन्साचे भांडण सुरू होते. ती म्हणत होती, मला आता इथे राहायचे नाहीये, मला घरी न्या, माझे जे काही व्हायचे आहे ते घरी होऊ द्या, पण मी आता इथे राहणार नाही. आई आन्साला घरी नेत नाही म्हणून मामा पण आईला शिव्या घालत होता. काय झाले रे लिंगाप्पा असे विचारत आईने दरवाजा उघडला तर आन्साने आईला बघून हंबरडा फोडला.
आन्साची नुसती हाडे राहिली होती, पण पोट मात्र डोंगरा एवढे वाढले होते. कोल्हापूरला जायच्या आधीच तिला दिवस गेले होते. कोल्हापूरच्या डॉक्टरांनी गर्भपात केला नाही तर आन्साच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो असे सांगूनही आन्साने त्यांचे ऐकले नव्हते आणि ही गोष्ट आज आईला कळत होती. आन्सा रडत रडत आईला म्हणू लागली की मला घरी घेऊन जा, मला माझ्या भावंडात राहू दे, मला इथे नाही राहायचे. आईला भरून आले. आनंद सुद्धा तिची अशी अवस्था बघून रडू लागला. आता आईने सुद्धा दादाच्या रागाची पर्वा न करता मुलीला घरी न्यायचे आणि काहीही झाले तरी तिला बरे करायचे असे ठरवले आणि त्याप्रमाणे ती आन्साला घरी घेऊन आली. तिचे औषध पाणी सुरूच होते. मामा तिची सकाळ संध्याकाळ सेवा करत होता. आठ दहा दिवसांनी तिला आठवा महिना लागणार होता, त्यामुळे आता दोनच महिन्यात तिचे बाळंतपण होणार होते. आन्साची तोपर्यंत तब्येत चांगली व्हायलाच पाहिजे म्हणून आई तिला चांगले कस असलेले जेवण देऊ लागली. आन्साच्या जीवाला नाही पण आता मनाला तरी बरे वाटू लागले होते. भावंडांमध्ये तिचा वेळ जात होता. बाळू साधारण आप्पाच्याच वयाचा असल्यामुळे तो सुद्धा आप्पा लक्ष्मी बरोबर खेळत बसायचा. यात महिना निघून गेला. या दरम्यान आई आणि दादाची मळ्यात खूप भांडणे होत होती, पण आई त्यांच्याकडे लक्ष देत नव्हती. आनंदची ड्रॉइंगची परीक्षा असल्यामुळे तो कोल्हापूरला गेला होता. आबाजी सनगराचे कोल्हापुरात दुकान होते. तिथे सगळी मुले परीक्षा संपेपर्यंत तीन दिवस राहणार होती. सनगर मास्तर मुलांबरोबर कागलला येऊन जाऊन राहणार होते. पहिले दोन पेपर छान गेले. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सनगर मास्तर कागलवरून मुलांसाठी जेवण घेऊन आले. त्या रात्री मुलांबरोबरच ते राहिले. खूप गप्पा टप्पा झाल्या. मजा मस्तीमध्ये हसण्यामध्ये वेळ जात होता. शेवटी मास्तर म्हणाले, जास्त हसू नये, नाहीतर दुसऱ्या दिवशी दुःख वाटायला येते. खूप हसलात तर उद्याचा पेपर चांगला जाणार नाही. मुले झोपून गेली. दुसऱ्या दिवशी अकरा वाजता शेवटचा पेपर होता. मुलांची तयारी होऊन ते दहा वाजता परीक्षेसाठी बाहेर पडणार इतक्यात आनंदचा चुलत आतेभाऊ शंकर तिथे आला आणि आनंदला लगेच घरी बोलावले आहे असे सांगू लागला. ते ऐकून आनंदच्या काळजाचे पाणी झाले. मास्तर म्हणाले, आज शेवटचा पेपर आहे, दोन वाजता तो संपला की सगळेच कागलला येणार आहेत. पण शंकर म्हणाला की आन्साला जास्त झाले आहे, त्यामुळे आत्ताच्या आत्ता आनंदला घरी घेऊन यायला सांगितले आहे. आनंदच्या मनात पाल चुकचुकली. शेवटचा पेपर न देताच आनंद गेला असता तर त्याचे पूर्ण वर्ष वाया जाणार होते. पण तरीही तो पेपर न देताच आन्साच्या ओढीने कागलला गेला. घर जवळ आल्यावर शंकरने काल रात्रीच आन्सा गेल्याचे सांगितले. आनंद मटकन खालीच बसला आणि हातातली पिशवी तिथेच टाकून घराकडे पळत सुटला. त्याला आलेले बघून मामाने हंबरडा फोडला. आनंद मामाच्या गळ्यात पडून रडू लागला.
आदल्या रात्री आठव्या महिन्यातच आन्साला कळा सुरू झाल्या होत्या. तिच्या अंगात शक्ती नव्हती आणि तास गेला तरी मूल बाहेर यायला तयार नव्हते. मरणाच्या यातना तिला होऊ लागल्या. तिचा जीव तडफडू लागला. शेवटी डॉक्टरांना बोलवले आणि ती बाळंत झाली. तिला मुलगा झाला होता. आन्साला त्या अवस्थेतही आपण नवऱ्याच्या वंशाला दोन मुलगे दिल्याचे समाधान वाटले आणि नंतर अर्ध्या तासातच तिने जीव सोडला आणि दोन दिवसांनी तिचे बाळ सुद्धा तिला शोधत शोधत तिच्या मागे निघून गेले. आनंदचा मोठा आधार निघून गेला. पुढे काही महिन्यांनी कळले की आन्साला टीबी झाला होता आणि टीबी झालेला माणूस त्यावेळी जगणे अशक्य होते. शेवटच्या स्टेजला आल्यावर डॉक्टरांनी तिला घरी पाठवून दिले होते आणि तिला माणसांपासून मुलांपासून लांब ठेवायला सांगितले होते. पण मामाने हे सगळ्यांपासून लपवले होते. आन्सा मामाच्या पदरात बाळूला घालून त्याला कायमचे सोडून दूर निघून गेली होती. आन्सा गेल्यावर काही दिवस मामा आणि बाळू आईदादाच्या घरीच राहत होते. मामाने पंधरा दिवसातच कामाला जायला सुरुवात केली. बाळू आप्पा आणि लक्ष्मी बरोबर खेळत होता, रमत होता. पण चांगले चुंगले खाण्याची सवय असलेल्या बाळूला इथे जोंधळ्याच्या कण्याच खायला मिळत होत्या. त्याला भूक लागली की आई मूठ भरून शेंगा देत होती. त्यामुळे वरचे वर त्याचे पोट बिघडू लागले होते. मामा सकाळी जमेल तेवढे सगळे बाळूचे करून जात होता. बहिणीला आपले ओझे नको म्हणून घरात काही ना काही आणून देत होता. पण दादाला मात्र बाळू आणि मामा घरात फुकटच सगळं खात आहेत असे वाटून आईशी सारखा भांडत होता. हे सगळे आपल्यामुळे होत आहे हे मामाला कळत होते, पण बाळूकडे बघून तो तसाच मन मारून तिथे राहत होता. बाळूसारखाच मामा सुद्धा घरात पोरका झाला होता. बाळूला उराशी धरून कुठेतरी उदासपणे एकटक बघत रात्रीचे झोपत होता. पण दादाचा त्रास असह्य होऊन एक दोन महिन्यातच आईने मामाला बाळूला घेऊन त्याच्या घरी जायला सांगितले. म्हणाली, दुसरे लग्न कर, नाहीतर काहीही कर, पण आता इथे राहू नकोस. मामा दुखावल्या मनाने तिथून निघाला आणि स्वतःच्या घरात येऊन राहू लागला. बाळूला दिवसभर तानाकडे ठेवून कामावर जाऊ लागला. पैसे मिळत असल्याने ताना त्याला चांगले सांभाळत होती. शेटजींच्या इथून गडी माणसांची जेवणे येत होती. त्यातच आता कारभारी असून सुद्धा मामा जेवू लागला. मामाची आणि बाळूची होणारी फरफट आनंद बघत होता. त्याला आईदादांचा राग येत होता. अधूनमधून जाऊन तो मामाला भेटत होता, बाळूला जाऊन बघत होता. आन्सामुळे जन्मभर पोरका म्हणून भटकणाऱ्या मामाला आत्ता कुठे सुखाचे दिवस आले होते. आन्सा त्याचा संसार नेटकेपणाने चार पैसे जमवून कमवून छान चालवत होती. त्यांचा संसार चांगला फुलत चालला होता आणि तेवढ्यातच नशिबाने धाड घातली होती. दिवसभर मामा मळ्यात आणि बाळू दुसऱ्यांच्या घरात. सात आठ महिने असे गेल्यावर अशा जगण्याला काही अर्थ नाही असे लक्षात येऊन बेंद्राच्या दिवशी मामा बाळूला घेऊन आईकडे आला. त्याने त्याचे आणि बाळूचे होणारे हाल तिला सांगितले.
त्याला कसे बोलावे ते कळत नव्हते, पण धीर करून तो म्हणाला की आयुष्यभर असे मुलाला तो एकटा नाही सांभाळू शकत, त्यामुळे आन्साला जाऊन वर्ष होण्याच्या आतच मला आता दुसरे लग्न केले पाहिजे. आईला सुद्धा मामाची अडचण समजत होती, पण दुसरी मुलगी आपल्या नातवाला जीव लावेल की नाही, स्वतःच्या मुलासारखे सांभाळेल की नाही अशी भीती तिला वाटत होती. ती भीती तिने मामाला बोलून दाखवली. तेव्हा मामाने अशाच गरीब मुलीशी लग्न करीन जी सगळी परिस्थिती समजून घेऊन संसार करायला तयार असेल असे सांगितले. मग आईने पण होकार दिला. थोड्याच दिवसात मामाचे लग्न झाले. आई दादांनी ते त्यांच्या दारातच लावून दिले. मामाच्या लग्नात आई गरोदर होती. लवकरच तिला मुलगी झाली आणि आपल्या पोटाला पुन्हा आन्साच आली असे वाटून तिने तिचे नाव आन्सा ठेवले. आईचे हे दहावे बाळंतपण होते आणि अकरावे मूल होते. आपण शिकलो नाही तर आपले सगळे आयुष्य मळ्यातच जाईल असा विचार सारखा मनात येऊन आनंद अस्वस्थ होत होता. एके दिवशी रात्री जेवल्यावर आनंद आठवीत असलेल्या आबाजी सनगरच्या घरी गेला. तिथे शाळेतली मुले गप्पा मारत बसली होती. तिथेच दोन वर्षापूर्वी आनंद बरोबर सातवीत शिकणारा शामराव सुद्धा होता. आनंद जाऊन त्याच्या बाजूला बसला तसे शामरावच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. तो आनंदपासून हळूच दूर झाला. हे लक्षात येऊनही आनंद तिथेच बसून राहिला. तिथे मुले शाळेतल्या गमती जमती सांगत होती, हसत होती. मग आनंदने पण तो शाळेत असतानाच्या एक दोन गमतीच्या जुन्या आठवणी सांगितल्या, पण तेव्हा त्याला कोणीच प्रतिसाद दिला नाही. त्याचे ऐकून न ऐकल्यासारखे करून मुले पुन्हा त्यांच्या त्यांच्या गप्पा मारण्यात रंगली. आनंदला वाईट वाटले. आपल्या घरी मुलांची रांग लागली नसती तर नुसते आई दादाने काम करून पोट भरता आले असते, पण घरात माणसे वाढल्याने आपल्याला पण शेतात काम करावे लागते आणि आपण शाळेत जाऊ शकत नाही असे त्याच्या मनात आले. मग आबाजीकडून गोष्टीचे एक पुस्तक घेऊन उदास मनाने तो घरी गेला. पण आपली परिस्थिती बदलायची असेल तर आपल्याला शिकायलाच पाहिजे हे त्याच्या मनाने पक्के ठरवले. दुसऱ्याच दिवशी त्याने जुन्या वहींची कोरी पाने काढून एक नवी वही शिवली. आबाजीकडून एबीसीडीची पहिली आणि दुसरी लिपी लिहून घेतली. चार दिवसातच त्याला ती ओळखता येऊ लागली आणि आठच दिवसात त्याने इंग्रजी आठवीच्या पुस्तकाच्या अभ्यासाला सुरुवात केली. मळ्यात वेळ मिळेल तेव्हा अभ्यास करायचा. जे येत नाही तिथे आबाजीची मदत घ्यायची. आबाजीला पण जे जमत नाही ते मास्तरांची ओळख करून घेऊन त्यांना विचारायचे. असा अभ्यास पूर्ण करायचा आणि मास्तरांना विनंती करून बाहेरून परीक्षेला बसायचे. असे करत करत दहावी पास करायचे असे त्याने ठरवले. आनंदचा अभ्यास सुरू झाला. आबाजीला आनंदच्या हुशारीची कल्पना होती. तो आनंदला मदत करू लागला. आठवीचा अभ्यास सुरू केल्याचे त्याने घरी सांगितले नाही.
दात घासताना, परसाकडे जाताना, जेवताना, उठताना, बसताना असे कुठलेही काम करताना तो इंग्रजी स्पेलिंग पाठांतर करू लागला. पुस्तकाच्या आणि आबाजीच्या आधाराने गणिते सोडवू लागला. बाकीचे विषय त्याला वाचून समजत होते. वार्षिक परीक्षा जवळ येऊ लागली तसा एक दिवस आनंद शाळेत जाऊन हेडमास्तरांना भेटून आला. त्यांना त्याचे नाव आणि तो सातवीत तालुक्यात पहिला आल्याचे सांगून त्याने त्याची घरची सगळी परिस्थिती त्यांना सांगितली. पण वडीलच शाळेसाठी विरोध करत आहेत ही गोष्ट मात्र मास्तरांना पटणार नाही म्हणून त्याने सांगितली नाही आणि त्यांच्याकडून आठवीच्या परीक्षेला बाहेरून बसायची परवानगी घेतली. हेडमास्तरांनी आनंदला आधी शाळेत नाव दाखल करायला सांगितले. दोन तीन आठवड्यांवर परीक्षा आल्यामुळे निदान दहा बारा दिवस तरी शाळेत उजळणीसाठी ये, म्हणजे मास्तरांची आणि मुलांची ओळख होईल आणि परीक्षा देणे सोपे जाईल, असे ते म्हणाले. आनंद उड्या मारतच घरी गेला. मग एक दिवस दादाचा मूड बघून म्हणाला की मी माझा आठवीचा सगळा अभ्यास केला आहे, आता फक्त दहा पंधरा दिवस शाळेत जातो. मास्तर माझी वर्षभराची हजेरी लावणार आहेत. परीक्षा पास झालो की नववीत जाईन. असेच मी नववी, दहावी, अकरावी करीन. सातवी नंतर दोन अडीच वर्ष आनंद शाळेत गेला नव्हता, पण तो सतत हातात पुस्तके घेऊन बसतो हे आई दादाने पाहिले होते आणि फक्त दहा पंधरा दिवस शाळेत जाऊन आठवी पास होणार आहे हे लक्षात येऊन दादाने त्याला परवानगी दिली. आनंदने आठवीची परीक्षा दिली आणि त्याच्या वर्गातून पास होऊन तो पहिला सुद्धा आला. बाकीची मुले वर्षभर अभ्यास करून नुसते पास झाले होते आणि आनंद स्वतःचा अभ्यास स्वतः करून पहिला आला होता. त्याने देवाचे उपकार मानले आणि पुन्हा मळ्यात काम करायला सुरुवात केली. हायस्कूलच्या पहिल्या स्पर्शाने त्याचे मन मोहरून गेले होते. त्यानंतर उन्हाळा संपला. नांगरटी कुळवटी झाल्या. श्रावणात पाऊस सुरू झाला तसे शेतातले काम कमी झाले. मग एक दिवस आनंदने दादाकडे शाळेचा विषय काढला. म्हणाला, आत्ता नववी आहे, विषय अवघड आहेत, तर काम नसेल तेव्हा शाळेत जाऊन बसतो, तेवढेच मास्तरांच्या मुलांच्या ओळखी होतील, कामे असतील तेव्हा शाळेत जाणार नाही, असे त्याने स्वतःहूनच कबूल केले. रोज सकाळी मळ्यात येऊन कामे करून मगच शाळेत जाता येईल आणि पुस्तकाला एक पैसाही मिळणार नाही, असे बोलून दादाने मनाविरुद्ध का होईना पण आनंदला शाळेत जायची परवानगी दिली. आनंदची शाळा सुरू झाली. शाळेतला अभ्यासक्रम खूपच पुढे गेला होता, पण आबाजीकडून त्याने सगळी माहिती करून घेतली. शाळेच्या पहिल्या दिवशी स्वच्छ धुतलेली पण तरीही मातीचे शेणाचे डाग न निघालेले, कोपऱ्यावर थोडे थोडे फाटलेले कपडे घालून तो शाळेत गेला. नववीच्या वर्गात जाऊन अंग चोरून बसला. प्राथमिक शाळेतले गावातल्यांसारखेच कपडे घातलेले मास्तर आनंदला त्याच्यातलेच वाटायचे, पण हायस्कूलमधले इस्त्रीचे कपडे घातलेले मास्तर बघून त्याच्या मनावर दडपण आले. त्यातच त्याच्या तिरसट वर्ग शिक्षकांनी, अक्कोळकर मास्तरांनी त्याला आता सलग पंधरा दिवस जर गैरहजर राहिलास तर तुझे शाळेतून नाव काढून टाकणार आणि उद्याच्या उद्या तीन महिन्यांची शाळेची साडेतेरा रुपये फी भरलीस तरच तुला वर्गात बसता येईल, असे त्यांनी सांगितले. हे ऐकून आनंदचे हातपाय गळले. त्या तासाला मास्तरांनी इंग्रजी काय शिकवले त्याला काहीच कळले नाही, कारण त्याच्या मनात आता फीसाठी पैसे कसे जमवायचे हाच विचार फिरत होता.